पुरवठा निरीक्षक या पदासाठी आपण डिसेंबरमध्ये फॉर्म भरलेले आहे. सरासरी आत्ता जर बघितलं तर बऱ्याचशा एक्झाम डिसेंबर जानेवारीमध्ये बऱ्याचशा झाल्या, आता फेब्रुवारी आलाय. सो मुलांचा प्रश्न आहे की सर पुरवठा निरीक्षक एक्झाम कधी होणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षकची जाहिरात आली होती. ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट तीनशे चोवीस पदांसाठी म्हणजे जवळपास सहा वेगवेगळ्या विभागातून ह्या जागा होत्या. त्यात जास्तीत जास्त जागा ह्या छत्रपती संभाजीनगरच्या होत्या अठ्ठ्याऐंशी, त्याच्या खालोखाल पुणे ब्याऐंशी वरती होतं, त्याच्या खालोखाल बघितलं तर सत्तेचाळीस एकोणपन्नास नाशिक, सत्तेचाळीस कोकण, नंतर अमरावती पस्तीस आणि नागपूर तेवीस अशा जागा होत्या. तुम्ही फॉर्म भरले, तुम्हाला सगळं माहितीच आहे. त्याच्यावर उच्चस्तर लिपिकच्या एकवीस जागा होत्या. तर मुलांचं म्हणणं आहे की ही कधी होणार? आता बऱ्याचशा वेळेस असं होतं की सर एक्झामला अजून वेळ मिळाला पाहिजे होता अभ्यास करायला, पण असं का म्हणताय? कारण ह्या बऱ्याच सरळसेवेच्या एक्झाम ह्या एका वर्षात झालेल्या आहे आणि बराचसा अभ्यास बऱ्याच विद्यार्थ्यांचा झालेला आहे, बऱ्या प्रमाणात झाला आहे. आता विशेष म्हणजे एक मी मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगतो की ही एक्झाम लेट होते अजून त्यासाठी चांगलंच आहे. जसं की जिल्हा न्यायालय भरती आता पाच तारखेपासून चालू झाली, चालू होणार पाच फेब्रुवारीपासून चौदा फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे चार दिवस ती चालणार आहे. सो ही चांगलीच गोष्ट यासाठी आहे की ह्या पाठीमागच्या एक्झामचे रिझल्ट लागत आहे, रिझल्ट लागून बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट होत आहे. सिलेक्ट झालेले विद्यार्थी परत आता सरळ सेवेत ह्या पुढच्या पदासाठी कदाचित तेवढ्या अवेअरनेसनी म्हणा किंवा तेवढ्या सिरियसनी येणार नाही, तर तुमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. पण तरी पण हे पद खूप चांगले पुरवठा निरीक्षकाचं पद आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आवड आहे ह्या पदाची, कामचं काम पण चांगलं आहे आणि पेमेंट पण चांगलं आहे. सो बरेचसे विद्यार्थी वाट बघताय, बरेचसे विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल मला येत असतात दररोज. सो एक व्हिडिओ त्याच्यावरती घेऊया आपण, तुला तुम्हाला एक अंदाज यावा त्यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेतोय. आता या एक्झामसाठी बघा, तुम्हाला जे सब्जेक्ट आहे ॲज युजल आहे मराठी पंचवीस प्रश्न, इंग्लिश पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बौद्धिक क्षमता चाचणी पंचवीस. आता यात मी जास्त काय बोलत नाही, फक्त एक मुद्दा आवर्जून सांगतो तुम्हाला. ह्या सगळ्यांमध्ये ना बऱ्याच जणांचा अभ्यास या ठिकाणी खूप चांगला झालेला आहे, खूप चांगला झाला आहे. इथे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो विद्यार्थ्यांना, कारण वेळ जास्त लागतो म्हणून, पण मात्र सगळ्यांचाच जिकरीचा अवघड आणि खूप डोके खाणारा प्रश्न किंवा सब्जेक्ट जो आहे तो सामान्य ज्ञान आहे, कारण याच्यामध्ये सब्जेक्ट जास्त आहे, कुठे काही विचारलं जाऊ शकतं, तो आवाका खूप मोठा आहे. सो तुम्हाला बेसिकली आता तुमचे हे दोन दोन विषय चांगले परफेक्ट झाले असेल आणि जवळपास सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत हा विषय तुमचा झालेला आहे. त्याच्या तुलनेत जर बघितलं तर हा विषय तुमचा पन्नास साठ टक्क्यापर्यंतचा आहे. सो मेजर लक्ष तुम्ही थोडं याच्यावरती द्यायला हवं, कारण हे सब्जेक्ट तुमचे बरेचसे एक्झाम देऊन देऊन चांगले झालेले आहे, तुम्हाला एक अंदाज पण आलेला आहे. सो याच्यावर तुम्ही थोडंसं फोकस करायला पाहिजे. ओके, आता पुढे तुम्हाला थोडं घेऊन जातो मी तुम्हाला. बघा, जसं की अर्ज तुम्ही केला तेरा डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंत, एकतीस डिसेंबरला फॉर्म तुम्ही भरून टाकलेला आहे एकतीस डिसेंबर पर्यंत. सो एक्झाम कधी व्हायला पाहिजे, एक्झामचं हॉल तिकीट कधी येतं त्यांनी सांगितले परीक्षा दिनांकाच्या सात दिवस अगोदर हॉल तिकीट येतं. मग आता जसं की तुम्हाला माहिती जिल्हा निवड समिती, त्यानंतर जिल्हा निवड समितीची एक्झाम जी आहे पाच, सात, आठ, बारा आणि चौदा हे पाच दिवस त्यांची एक्झाम चालणार आहे. चौदा फेब्रुवारीपर्यंत एक्झाम आहे. चौदा फेब्रुवारी नंतर पुढे मात्र बऱ्याचशा एक्झामचं शेड्यूल म्हणजे एक्झाम निकाल तर बाकी, पण एक्झाम शेड्यूल बरंचसं कमी कमी होत चालतंय. म्हणजे सेंटर ऑनलाईन सेंटर जेवढे शिल्लक आहे I B P S T C एसचे जो ऑनलाईन सेंटर तर एकच असतं त्यांचं. सो त्या ठिकाणी होणाऱ्या ज्या एक्झाम्स आहेत ना तिथे रश कमी आहे किंवा तिथे खाली मिळणार ते, म्हणजेच यानंतर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. त्यातल्या तुम्हाला सांगायचं असेल की ह्या एक्झामचा फॉर्म तुम्ही जर बघितला असेल तर ह्या एक्झामचा फॉर्म जो भरला होता तो कधी भरला होता, साधारणतः तेरा डिसेंबरला त्यांचा एक्झामचा फॉर्म भरला होता. कोणता? जिल्हा न्यायालयाचा. तेरा डिसेंबर पर्यंत संपलं, तेरा ते अठरा डिसेंबर काहीतरी होता, अठरा डिसेंबर पर्यंत फॉर्म भरला होता. मग अठरा डिसेंबर नंतर आता एक्झाम पाच फेब्रुवारीला होते. पण तो विचार थोडासा तो अंदाज आपण लक्षात घेतला आणि पुढचा आता एवढाच अंदाज पुढचा पण ते ऑनलाईन सेंटर पण वेळापत्रक त्यांचे फिक्स असतात, शेड्यूल फिक्स असतात, बुक करून ठेवले असतात, त्याचा थोडासा एक आवाका आम्ही जाणून घेतला, थोडीशी आमच्या सोर्सेसकडे माहिती घेतली. तर तुम्हाला ह्या एक्झामसाठी बघा हॉल तिकीट आणि एक्झाम कधी असणार आहे, एक्झामच्या सात दिवस अगोदर हॉल तिकीट येणार आहे, तर एक्झाम साधारणतः तुमची होऊ शकते वीस ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान. वीस ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान जर एक्झाम होऊ शकते ही शक्यता, हा अंदाज मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही तयारीत राहा म्हणून एक अंदाज तुम्हाला देतोय. तुम्ही तयारीत आहातच ऑलरेडी, नो डाऊट. फक्त मला सांगायचं काय, गाफील राहू नका, स्पर्धा जबरदस्तच आहे, जबरदस्त असणार आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटलं जरी तुमची स्पर्धा कमी होणार आहे पण उरलेल्या विद्यार्थ्यांमध्ये पण स्पर्धा प्रचंड आहे ना, कारण लाखो विद्यार्थी हजारो विद्यार्थी फॉर्म भरता एक्झामचे. सो लक्षात घ्या, हॉल तिकीट साधारण तुम्हाला अपेक्षित आहे, तुम्हाला येऊ शकतं पंधरा फेब पर्यंत. पंधरा फेब पर्यंत तुमचं हॉल तिकीट येऊ शकतं आणि तुमची एक्झाम वीस पंचवीसच्या एका याच्यापैकी एक डेट फायनल होईल, तो पुढे चार पाच दिवस चालणार आहे. फॉर्म किती आला त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. फॉर्म मोठ्या प्रमाणात आलेले आहे, त्याचा पण आकडा मी तुम्हाला देत असतो नेहमी. आपल्या Telegram चॅनल तुम्हाला माहिती असेल, खाली डिस्क्रिप्शन Telegram चॅनल दिला आहे. Telegram चॅनल सगळ्या गोष्टी अपडेट करतो. आमची टीमच आता त्यात बसलेली आहे, चार पाच जणांची टीम पूर्ण काम करते. Telegram चॅनल सगळं अपडेट आम्ही तुम्हाला देतो. इव्हन दो माझं मोबाईल नंबरच्या स्टेटसला पण मी टाकत असतो, इव्हन दो आता मोबाईल व्हॉट्सअपचा चॅनल पण मी चालू केला, त्या चॅनलला पण अपडेट टाकत असतो. सो तिथे नक्की जॉईन करा, शक्यतो Telegram चॅनलला जॉईन करा, तिथे सगळं अपडेट टाकलेलं असतं, तिथे बघत चला, त्यात सगळं दिलेलं असतं. सो आता मला सांगायचं काय, पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुमचं हॉल तिकीट आणि वीस पंचवीस फेब्रुवारी तुमची एक्झाम आहे, म्हणजे वीस दिवस आपण इथून पुढे पंधरा दिवस तुम्ही कन्सिडर करा, पंधरा दिवस तुमच्या हातात आहे किंवा मॅक्सिमम वीस दिवस तुमच्या हातात आहे. ह्या उरलेल्या दिवसांमध्ये अतिशय प्रामाणिकपणे अभ्यास करा. तुम्ही अभ्यास करत आला त्याला काही इश्यू नाही, केलाच आहे तुम्ही. फक्त मला म्हणायचं काय, तुमचं सामान्य ज्ञानावर थोडा फोकस जास्त ठेवा, बाकीचे विषय तुमचे चांगले झाले. मराठी इंग्लिश दररोज तुम्ही प्रश्न सोडवत चला, प्रश्न सोडवत चला, दहा दहा पंधरा वीस पंधरा वीस प्रश्न सोडवा. राहिला फक्त जीएस मात्र तुम्हाला चांगला वाचावं लागेल, त्याच्यावरती अजिबात कमी पडता कामा नये. तोच तुमचा पेपर जो आहे ना तुमचा स्कोअर ठरवणार आहे, तुमचं सिलेक्शन ठरवून देणार आहे. सो नक्कीच याच्यावर तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथेच मिळणार आहे. Telegram चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये जा, सगळं टाकलेलं आहे, जाऊन नक्की Telegram जॉईन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, काही सजेशन काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमचे काही प्रश्न असेल ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.